बकुळा मावशी, बकुळा मावशी, बकुळा मावशी,
आले आले. अरे तुम्ही अजून जागा आहे ती?
मी या झोपा येऊ?
आईसाहेब रागवतील ना व.
मी आईला विचारलंय, झोप लागली तर धोंडीबा उचलून ने, येऊ का?
या. अहो पण तुम्हासनी इथं कशी झोप येणार? इथं गादी आहे नवशी.
असू दे, मी तुमच्या मांडीवर झोपीन.
<laughs>
आम्हाला जरा एक गोष्ट सांग की.
कुठली सांगू? खंडोबाची?
नको, आम्ही ती ऐकले. धोंडीबा रोजच सांगतो.
<laughs> मग कुठली सांगू?
राजा राणीची. एक होता राजा आणि एक होती राणी. त्यांना एक मुलगा होता.
समद्या राजा राणीला कुठं मुलगा असतो?
मुलगा नसलेल्या राजा राणीची गोष्ट सांग.
बर, एक होता राजा आणि एक होती राणी.
दोन नव्हत्या का? एकावरती एक नावरती.
नाही, या राजाला एकच राणी होती. त्या राजाचा राणीवर लई जीव होता. राजा राणी दोघं एकमेकांवर लई प्रेम करायचे. त्यांचं एवढंसंच घर होतं, पण घराला पाचूच्या भीती, सोन्याची कौलं होती, घराभोवती बागशायती होती. त्यात दोघं बी राजा राणी लई कष्ट करायचे. भरपूर पीक भी यायचं, कणसं लागायची, पिकाला रुपयाची पानं यायची, कणसाला माणिक मोती लागायचे. मग राजा तो पीक काढायचा आणि पांढऱ्या घोड्याच्या सोन्याच्या गाडीत घेऊन बाजारला जाऊन समधी पिकं विकायचा. राणीला पुट्ट्याचा शालू घेऊन यायचा. राणी लई खुश व्हायची. राजाला पंचपक्वान्न खायला घालायची. पण देवाला ते सुख पाहवलं नाही.
एकदा ना राजाराणी कुठंतरी बाहेर गेले होते. अग्निनारायण आला आणि राजाराणीचं सगळं घर पेटवून गेला.
का?
कुणास ठाऊक का?
मग वाडा कोणी भिजवला?
कुणी जवला नाही. राजाची सगळी संपत्ती जळून खाक झाली. राजा तेव्हा घरी गेला आणि राणी एकलीच राहिली.
मावशी, अशी रडायची गोष्ट सांगू नको ना, आम्हाला रडायला येतं. आनंदाची सांग ना.
मला नाही येत आनंदाची गोष्ट.
असू दे, आता मला झोप आली आहे. तू पण.